चला.
रामकृष्ण हरी. आज वारीचा, माऊलीच्या वारीचा तेरावा दिवस आहे. जवळपास पंढरपूरच्या जवळ अ, पोचायला लागलेले आहे आणि आमच्या इथं शिमला मिरचीचे लागण चालू आहे. सर्वांना रिशुडी फ्री मिरची करायचा आमचा प्रयत्न आहे. या निमित्तानं, वारीनिमित्तानं आपल्यासमोर एक अ, विठ्ठलाचा अभंग सादर करीत आहे. पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, उभा कसा राहिला विठेवरी, उभा कसा राहिला विठेवरी, उभा कसा राहिला. अंगी शोभे पितांबर पिवळा, गळ्यामध्ये वैजयंती माळा, चंदनाचा टिळा माथे शोभला, उभा कसा राहिला विठेवरी, उभा कसा राहिला. रामकृष्ण हरी.